नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 13 मार्च 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Share Market मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे Share Market मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे आपण बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल कोणती होती तर 47,422 ची लेवल होती. आपण 47,400 ची लेवल आहे असं समजून संपूर्ण विश्लेषण केलेलं होतं. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही खालची इम्पॉर्टंट लेवल कोणती होती? 47,230 ची लेवल आहे. आपण 47,225 ची लेवल आहे असं समजून सर्व विश्लेषण केलेलं होतं. आज आपण बघू शकतो की आज आपल्याला थोडंसं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि गॅप अप ओपनिंग नंतर लगेचच सेलिंग कंटिन्यू झालं. मात्र ह्या कालच्या आपल्या इम्पॉर्टंट लेवल खालच्या इम्पॉर्टंट लेवल जवळ आल्यानंतर इथे सपोर्ट घेतला गेला आणि अचानक एक मोठा बाउन्स आपल्याला बघायला मिळाला. जनरली असा बाउन्स आपल्याला बघायला मिळत नाही, पण आपण मागच्या मंगळवारचं जर आपल्याला आठवत असेल तर मागच्या मंगळवारी सुद्धा आपल्याला अशाच प्रकारचा एक बाउन्स नंतरच्या काळात मार्केटमध्ये, म्हणजे आपल्याला इथे लक्षात येईल की साधारण 12.5 पाऊंडच्या दरम्यान, 12.45च्या दरम्यान असंच एक मोठा बाउन्स मंगळवारीच आपल्याला बघायला मिळाला होता. त्यानंतर थोडंसं सेलिंग झालं होतं आणि मग बुधवारी सुद्धा आपल्याला दुसरी जी कॅन्डल होती ती सुद्धा अशी मोठी कॅन्डल बनली होती आणि मग अशा दोन मोठ्या कॅन्डल बनून मार्केटमध्ये तेजी झाली होती. तर आज आपल्याला जो बाउन्स आला त्यानंतर तशाच प्रकारची एक भावना तयार झाली की एक एवढी मोठी तेजी झाली आहे, थोडंसं साईडवेज होईल आणि त्याच्यानंतर मग आपल्याला मार्केटमध्ये आणखीन तेजी होईल. मात्र त्यानंतर जे आपल्याला चित्र दिसलं, ही जी कॅन्डल तयार झाली ही कॅन्डल आपल्याला अजिबात अपेक्षित नव्हती, आपल्याला म्हणजे कुणालाच अपेक्षित नव्हती की एवढी मोठी तेजी झाली त्यानंतर लगेचच आपल्याला ही मोठी कॅन्डल तयार झाली. आणि तुम्ही बघू शकता या दोन कॅन्डलमध्ये आपल्याला वरच्या बाजूचं तिसरं टार्गेटच्या आसपास सुरू झालेली कॅन्डल खालच्या बाजूच्या तिसरं जे टार्गेट होतं त्याच्याही खाली गेली, तिथे लो बनवला आणि मग आपल्याला लगेच पुन्हा बाउन्स बघायला मिळाला. आता एवढा यू टर्न मार्केटमध्ये जर होत असेल आणि हे सुद्धा आपल्याला एकेका कॅन्डलमध्ये, तर मार्केटमध्ये अशा दिवशी आपल्याला ट्रेड करणं फारच रिस्की असतं. अशा दिवशी आपल्याला प्रॉफिट प्रोटेक्ट करणं सुद्धा अवघड असतं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जेव्हा खाली येत असतो तेव्हा मी इथे सांगतो की आपल्याला स्टॉप लॉस असतो तो ट्रेल करत करत खाली आणायचा आहे इथे. त्यानंतर ह्या आसपास आपल्याला स्टॉप लॉस ठेवला असता आणि आपण इथनं वर जाताना जो स्टॉप लॉस हिट झाला असता, वरपासून सेल केलेलं जे होतं ते आपण इथे बाहेर पडलो असतो. त्यानंतर हा जो ह्या आसपास मी काल सुद्धा सांगितलं होतं की मार्केटला जर सावरायचं असेल तर इथेच आपल्याला संधी आहे आणि माझी पण तीच अपेक्षा होती की आता इथनं ज्या अर्थी वर जातंय त्या अर्थी आता सावरणार असं चित्र आपल्याला दिसतंय. तर त्याच्यामुळे जर तुम्ही इथे बघितलं तर ह्या तेजीमध्ये अनेकांनी बाय केलं असेल, कदाचित इथे ही पहिली 15 मिनिटाची कॅन्डल बघून इथे अनेकांनी सेल पण केलेलं असू शकतं, ह्या आसपास कुठेही एवढ्या आसपास कुठेही सेल केलेलं असू शकतं, ते लोक ट्रॅप झाले. त्यानंतर इथून वर जाताना ज्यांनी बाय केलं तर ते लोक नंतर लगेच ट्रॅप झाले आणि पुन्हा ज्यावेळेला एवढी मोठी रेड कॅन्डल बनते आणि त्याला फॉलोअप सुद्धा येतं त्यावेळेला ह्या संपूर्ण एरियामध्ये ज्यांनी ज्यांनी सेल केलेलं होतं ते लोक पुन्हा ट्रॅप झाले. आणि अशा पद्धतीनं आज दोन्ही दिशांनी 2-3 वेळा ट्रॅप झाल्यानंतर मार्केट मग साईडवेज मुवमेंट आपल्याला करताना बघायला मिळालं. आपण ज्या दोन इम्पॉर्टंट लेवल दिल्या होत्या या दोन इम्पॉर्टंट लेवलमध्येच मग मार्केट अडकून पडलं आणि साईडवेज मुवमेंट व्हायला लागली. आता अशा वेळेला होतं काय, अशा वेळेला आपल्याला नक्कीच 1-2 दिशांचे स्टॉप लॉस आपले हिट होतात, कारण आपण प्राइस ॲक्शननुसार जे Trading करत असतो इथनं आपल्याला ज्या वेळेला प्रिव्हियस हाय ब्रेक झाला आपण बाय करणार किंवा पूर्वीचा जो आपला ट्रेड होता तो आपण त्यातनं एक्झिट करणार. त्यानंतर एवढी तेजी होती म्हटल्यानंतर बाय केलं असेल, पुन्हा खाली आलं, खाली येताना आपल्याला पुन्हा स्टॉप लॉस हिट झाला असेल, खाली येते म्हणून मंदी करायला गेलो असू तर पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा ट्रॅप केलं गेलं. अशा पद्धतीनं फार रेअर होतं दोन्ही बाजूनं ट्रॅपिंग, एका बाजूला ट्रॅपिंग हे अगदी नॉर्मल आहे मार्केटमध्ये, पण असं दोन्ही बाजूनं 2-3 वेळा सलग ट्रॅप करणं हे आपल्याला फार रेअर असतं, जे आज आपल्याला बघायला मिळालं. तर हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता ह्या सगळ्या मुवमेंटमुळे काय फरक झालाय ते तुम्हाला सांगतो की जनरली काय होतं की मार्केटमध्ये आता सेलिंग येणार अशीच सकाळच्या वेळी आपल्याला पहिलं कॅन्डल झाल्यानंतरची जी भावना होती तर त्याच्यामुळे अनेकांनी कॉल शॉर्ट करून ठेवलेले होते, त्या सगळ्यांचं स्टॉप लॉस हिट झालेत. त्यानंतर मार्केट आपल्याला इथून वर जात आहे म्हणून अनेकांनी इथनं आधी कॉल शॉर्ट करून ठेवलेले होते त्यांचे स्टॉप लॉस हिट झाले. त्यानंतर ही एवढी मोठी तेजी होती म्हटल्यावर अनेकांनी खालनं पुट शॉर्ट केले होते. मार्केट पुन्हा जेव्हा खाली आलं तेव्हा त्यांचेही स्टॉप लॉस हिट झाले. तर त्याच्यामुळे झालंय असं की ऑप्शन सेलरला आणि ऑप्शन बायरला आज दोघांपैकी दोघांनाही आपल्याला फार मोठा प्रॉफिट होण्याची शक्यता नाहीये, लॉसेसच झालेले असणार आहेत. मग अशा वेळेला आपल्याला काय होऊ शकतं, आता येणाऱ्या काळात आपल्याला आता दोन हाय आणि लो बनलेले आहेत, म्हणजे ही वरच्या बाजूला हाय बनलाय, खालच्या बाजूला हा लो बनलाय. जोपर्यंत हे दोन पैकी एका दिशेनं ब्रेकआउट येत नाही, आता आपल्याला काय होणार, मार्केट साईडवेज होण्याची शक्यता जास्त आहे. पण हे अंतर एवढं जास्त आहे की ह्याच्यामध्ये सुद्धा व्होलेटाईल होऊ शकतं आणि Intraday आपल्याला काही त्याच्यामध्ये सेटअप किंवा Intraday आपल्याला काही मुवमेंट्स बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला आज दिवसभरामध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता आपण काय करूया, हे सर्व काढून टाकूया आणि उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. त्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा डेली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट आणतोय. डेली टाइम फ्रेममध्ये मी कालच तुम्हाला सांगितलेलं होतं आणि ते सांगतानाच तुम्हाला कारणं सुद्धा सांगितलेली होती की साधारणपणे ह्या आसपास, म्हणजे ह्या ज्या दोन आता मी लेवल दाखवतोय, ह्या दोन लेवल सपोर्ट म्हणून काम करणार आहेत. तुम्ही जर बघितलं तर ह्याच दोन लेवल मी काल काढून दाखवलेल्या होत्या आणि मी हे सांगितलेलं होतं की ही ब्रेकआउट लेवल आहे आणि ब्रेकआउट लेवलला आपल्याला ब्रेकआउट आला होता, एक हाय बनला होता आणि हाय बनल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलंय. मार्केटला जर सावरायचं असेल आणि इथनं पुन्हा तेजी करायची असेल तर हीच संधी आहे, हे आपण कालच्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं आणि त्यानुसार सकाळची मुवमेंट सुद्धा झाली पहिली आणि त्यानंतर जे काही सेलिंग झालं आपल्या लक्षात येईल की ह्या एरियामध्ये अजूनही सपोर्ट घेतला गेलेला आहे. हा जो एरिया आहे इथनं आपण अजून खालच्या दिशेनं ब्रेकआउट झालेलं नाहीये. तर जोपर्यंत ते 47,200च्या खाली आपण टिकत नाही तोपर्यंत थोडंसं आपल्याला काय राहणार की बाउन्सची सुद्धा शक्यता राहणार आणि त्याच पद्धतीनं आज आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. तर हे ह्या ज्या लेवल आहेत हे आपल्याला बघणं आवश्यक आहे. आता ह्याच्यामध्ये झालं काय पाहिजे की हे जे आपल्याला हाय बनलाय आणि हा जो लो बनलाय, तर जनरली लोक काय करतात, आता उद्या एक्सपायरी आहे तर अनेकांनी आजची ही मुवमेंट बघून जाता जाता काय केलेलं असणार, एक तर 47,800चा कॉल शॉर्ट करून ठेवलेला असणार आणि त्याच्याबरोबर खालच्या बाजूला आपण इथे जर बघितलं तर साधारणपणे आपण असं म्हणू शकतो की 46,900 किंवा 46,800 चा आपल्याला पुट शॉर्ट सेल करून ठेवलेला असणार. ह्याला आपण हे जे अशा पद्धतीनं वरचा कॉल आणि खालचा पुट शॉर्ट सेल करून ठेवतात ऑप्शन सेलर, ह्याला स्ट्रँगल असं म्हणतात. किंवा साधारणपणे आपल्याला इथे दिसतंय की 47,200च्या आसपास आज आपण क्लोजिंग दिलंय, तर ह्या दोघांच्या मधोमध येणारी जी काही पोझिशन असेल, म्हणजे आपण असं समजूया की 46,800 आणि 47,800, तर साधारणपणे 47,300च्या आसपास, 200 ते 300 च्या आसपास कॉल आणि पुट सुद्धा लोकांनी शॉर्ट केलेले असणार आहेत. याला स्ट्रॅडल असं म्हणतात. तर इथला 47,200 किंवा 47,300 चा कॉल पण सेल केला असणार आणि पुट पण सेल केलेला असणार. त्यामुळे उद्या काय होऊ शकतं, उद्या आपल्याला दोन्ही बाजूनं व्होलाटाईल मुवमेंट सुद्धा बघायला मिळू शकते. या रेंजमध्ये व्होलाटाईल मुवमेंट होऊ शकते, कारण ह्या पद्धतीनं आता पोझिशन इथे तयार झालेले आहेत, जे आपण आता थोड्याच वेळात बघणार आहोत. तर या पद्धतीनं मुवमेंट झालेली असल्यामुळे आता उद्या एक छोटीशी ह्या इनसाइड कॅन्डल आपल्याला अशी कशी तरी एक कॅन्डल इथे बघायला मिळू शकते. ह्याचं कारण ज्या पद्धतीने ही मोठी मुवमेंट झाली आहे त्यानंतर एक पॉज कॅन्डल होण्याची शक्यता जास्त दिसतेय. तर कशा पद्धतीची कॅन्डल होतीये हे आपल्याला बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. हे झालं आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं याविषयी सुद्धा आपण थोडक्यात चर्चा केली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल बघायचे आहेत. उद्यासाठी आपण वरच्या बाजूला ही लेवल वरची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. 47,491ची लेवल आहे, आपण 47,500ची लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल खालची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. ही लेवल आहे 47,178ची, 47,175ची लेवल आहे असं समजणार आहे. 47,175 ही खालच्या बाजूची लेवल झाली आणि 47,500 ही वरच्या बाजूची लेवल झाली. या दोघांमध्ये 250चा डिफरन्स असल्यामुळे 47,334च्या आसपास आपण एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. तर आता काय होऊ शकतं, जर उद्या ह्या एरियामध्ये ओपनिंग झालं आणि ओपनिंग झाल्यानंतर पुन्हा खाली जाऊन जर 47,175च्या खाली 47,200 किंवा 47,175 च्या खाली आपल्याला बँक निफ्टी ब्रेकआउट देत असेल तर मग काय होऊ शकतं, 47,075, 46,975 आणि 46,875 असे आपल्याला खालच्या दिशेनं तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. मात्र इथे ओपन होऊन जर वर जात असेल तर काय होऊ शकतं, मग सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला थोडा वेळ व्होलाटाईल होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर मग 11-12 वाजल्यानंतर कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतो, वरच्या दिशेनं येतो का खालच्या दिशेने येतो हे बघणं मग इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे खाली ओपन होऊन जर वर जात असेल तर मग व्होलाटाईल होण्याची शक्यता आहे, कारण दोन्ही बाजूनं मग सपोर्ट आणि रेझिस्टन्स तयार होणार. उद्या जर समजा गॅप अप ओपन झालं म्हणजे 47,350च्या वर साधारणपणे ओपनिंग झालं आणि 500च्या आसपास झालं तर मग इथून वर जात असताना आपल्याला बघणं इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आज आपण बऱ्याच वेळेला काय केलंय, साधारणपणे 47,500ला टच करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे उद्या इथे जर गॅप अप ओपन झालं तर 47,500ची लेवल आपल्याला ब्रेक होऊ शकते आणि तसं झालं तर मग 47,600, 47,700 आणि 47,800ची लेवल सुद्धा वरच्या दिशेनं येत असताना आपल्याला बघायला मिळू शकते. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. खूपच जर गॅप डाऊन ओपन झालं म्हणजे ह्याच्याही खाली ओपन झालं तर मग थोडा वेळ आपल्याला एक बघायचं आहे की एक बाउन्स येतो का आणि त्यानंतर पुन्हा खाली जातं का. असं होत असेल तर मग आपल्याला मंदीचा एक चांगला ट्रेंड बघायला मिळू शकतो. ओपनिंग गॅप डाऊन झाल्या झाल्या लगेचच आपल्याला ट्रेड करायचं नाहीये, कारण काय होऊ शकतं, एक मोठा बाउन्स सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. आज जसं झालं, ओपनिंग नंतर खाली आलं आणि त्यानंतर एक बाउन्स बघायला मिळाला आणि त्यानंतर जर पुन्हा खाली येत असेल तर मात्र मग आणखीन खाली जाण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. खूपच जर गॅप अप ओपन झालं 47,500, शक्यता कमी आहे, पण असं झालं तरी सुद्धा ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येऊ शकतं आणि ह्या एरियामध्ये एकदा आलं की मग थोडा वेळ काय होऊ शकतं, आपल्याला साईडवेज मुवमेंट होताना बघायला मिळू शकते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला बँक निफ्टीचं मुवमेंट लक्षात ठेवायचे. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं आता आपल्याला काय करायचं आहे, OI प्रोफाईलनुसार विषय लक्षात घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी काय केलं, 13 मार्च फक्त एक्सपायरी ठेवतो. 13 मार्चची एक्सपायरी ठेवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला आत्ता जो एरिया आपल्याला दिसतोय त्याच्यामध्ये हायेस्ट ओपन इंटरेस्ट आपल्याला इथे तयार झालेला आहे. 47,500च्या आसपास, 47,500ला आपल्याला कॉलचा हायेस्ट ओपन इंटरेस्ट आहे, हे तुमच्या लक्षात येते. म्हणजे हा सगळ्यात मोठा आपल्यासाठी काय आहे, रेझिस्टन्स आहे. त्यामुळे उद्या जर गॅप अप ओपन होऊन जर वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुम्ही ज्या एरियामध्ये आत्ता क्लोजिंग आलंय त्या एरियामध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येतंय की आपल्याला रेझिस्टन्स म्हणजे कॉलचा ओपन इंटरेस्ट, पुटचा ओपन इंटरेस्ट जवळजवळ सारखा दिसतोय. थोडासा कॉलचा ओपन इंटरेस्ट वर जात असताना जास्त असणार आणि खाली येत असताना पुटचा जास्त असणार. हायेस्ट आपल्याला कुठे दिसतंय तर हायेस्ट दिसतंय 47,000ला चांगला सपोर्ट आपल्याला दिसतोय. त्या मानानं आपल्याला इथे कॉल रायटिंग जास्त झालेलं नाही, पुट रायटिंग जास्त झालेलं आहे. तर त्याच्यामुळे खालच्या बाजूला बघितलं तर 47,000 हा आपल्याला सपोर्ट आहे, वरच्या बाजूला बघितलं तर 47,500 हा आपल्यासाठी रेझिस्टन्स आहे. त्यामुळे ह्या दोन एरियामध्येच आपल्याला बँक निफ्टी राहताना जास्त करून बघायला मिळेल. मात्र जर इथून वर ब्रेकआउट आलं तर शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं, इथून खाली जर ब्रेकडाऊन आलं तर लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं आणि दोन्हीमुळे आणखीन एक मोठी मुवमेंट आपल्याला उद्याच्या दिवसामध्ये बघायला मिळू शकते. तर आपल्याला ह्या दोन गोष्टींवर, दोन लेवलवर लक्ष ठेवायचं आहे. हे झालं आजच्या दृष्टीनं OI profile. आज कशा पद्धतीनं आपल्याला चेंज इन ओपन इंटरेस्ट झाला ते सुद्धा बघूया. चेंज इन ओपन इंटरेस्ट जेव्हा आपल्याला बघायचं आहे तेव्हा तुम्हाला लक्षात येईल आज बऱ्याच ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या साईडला पण दिसतंय. आज जर तुम्ही बघितलं तर ऑप्शनचा डेटा जास्त बनलेलाच नाहीये. म्हणजे ह्याच्यावरनं तुम्हाला लक्षात येईल की ऑप्शनचा डेटा आज बनला नाही, कारण ऑप्शन बायरला सुद्धा काय करायचं फारसं कळलेलं नाही आणि ऑप्शन सेलरला सुद्धा काय करायचं कळलं नाही, कारण आज दोघांचाही इथे स्टॉप लॉसेस हिट झालेत. तर त्याच्यामुळे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला काय दिसतंय, निगेटिव्ह साईडला आपल्याला खूप इकडे पोझिशन म्हणजे हे झालेल्या दिसत आहेत. म्हणजे अनेकांनी काय केलं, शॉर्ट कव्हर केले, अनेकांनी लॉंग अनवाइंड केलं, सगळंच केलं. जनरली असं होत नाही. वरच्या बाजूला आपण जर बघितलं तर आपल्याला शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतं किंवा खालच्या बाजूला शॉर्ट कव्हरिंग दिसतं, वरच्या बाजूला लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसतं.
पण असं आपल्याला इथे मिक्स आज दिसलं, कारण दोन्ही बाजूने आपल्याला लॉसेस झालेले आहेत. तर त्याच्यामुळे उद्या साईडवेज होण्याची शक्यता थोडीशी जास्त वाटते किंवा आपल्याला एक वरच्या दिशेनं सुद्धा ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्यांचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला निफ्टी ह्या इंडेक्सचा चार्ट ओपन करायचा आहे. तर निफ्टी 50चा मी इथे चार्ट ओपन करतोय. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये हा चार्ट आपल्याला बघायचा आहे. तर मी उद्यासाठी काय केलंय, उद्यासाठी ह्याच्यामध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. तुम्ही जर बघितलं तर उद्यासाठीच्या आपल्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असतील. तर इथे आपण उद्यासाठी वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून ही लेवल घेतलेली आहे. ही लेवल आहे 22,400ची. खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल घेतली आहे. ही लेवल आहे 22,300ची. 22,300 ही खालची इम्पॉर्टंट लेवल आहे, 22,400 ही वरची इम्पॉर्टंट लेवल आहे. आणि ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल, सध्या आपल्याला काय दिसतंय, ट्रेंड खालच्या दिशेनं येताना दिसतोय. त्यामुळे जर ओपनिंग नंतर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होत असेल आणि 22,300ची लेवल ब्रेक होत असेल तर मग 22,250, 22,200 आणि 22,150 अशी तीन टार्गेट आपल्याला निफ्टीमध्ये खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. उद्या बँक निफ्टीमध्ये एक्सपायरी असल्यामुळे जर गॅप अप ओपन झालं आणि वर जात असेल आणि 22,400ची लेवल वरच्या दिशेनं ब्रेक होत असेल तर मात्र शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं. येणाऱ्या काळामध्ये 22,450 आणि 22,500 अशी दोन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. 22,500च्या आसपास टच झाल्यानंतर जर तेजी होणार असेल तर इथे एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि पुन्हा वर जात असताना 22,500 ब्रेक झालं तर मग 22,550ची लेवल सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. हे झालं आपल्याला निफ्टीचं अनालिसिस. तर आता आपण बँक निफ्टी आणि निफ्टीचं अनालिसिस केलेलं आहे. उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्सचे चार्ट मी आता तुम्हाला दाखवतोय. त्यातला सगळ्यात पहिला इंडेक्स आहे तो आहे फिन निफ्टी. फिन निफ्टीमध्ये आज एक्सपायरी होती आणि आज एक्सपायरीच्या दिवशीच हे मोठ्या आपल्याला मुवमेंट बघायला मिळाल्या. त्यामुळे इथे सुद्धा आपल्या लक्षात आलेलं आहे की दोन्ही बाजूनं म्हणजे बायर आणि सेलर दोघांचेही आपल्याला काय झाले याच्यामध्ये लॉसेस आज झाले असण्याची शक्यता जास्त आहे. तर हा आहे फिन निफ्टीचा चार्ट, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल दाखवलेले आहेत. तुम्हाला जर विश्लेषण करायचं असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. शेवटचा इंडेक्स आपण ओपन करणार आहे ज्याचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap सिलेक्टमध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचं सुद्धा तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या विश्लेषणासाठी या पद्धतीनंच लेवल काढून उद्या कशा प्रकारे मुवमेंट होते याचा अभ्यास करू शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण बघणार आहोत स्टॉकचं विश्लेषण. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, डेटा म्हणजे टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम करायची आहे.
झूम लेवल ॲडजस्ट करून घेतोय आणि मी आता तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेले आहेत ते एकत्र करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला आपण जो स्टॉक घेतलेला आहे त्या स्टॉकचं नाव आहे टोरंट पॉवर. टोरंट पॉवर आपल्याला मागचे अनेक दिवस आपण हा स्टॉकचा विचार करतोय. ह्या आसपास एक आपल्याला रेझिस्टन्स लेवल तयार झाली आहे. बरेच दिवस म्हणजे अख्खा आपण असं म्हणू शकतो की फेब्रुवारी महिना चालू झाल्यानंतर लगेचच ही लेवल आपल्याला तयार झाली आणि आता मार्च महिना सुद्धा चालू झाला आहे. जवळजवळ महिनाभर आपल्याला ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करते. 1210च्या आसपासची लेवल आहे. आता <clears throat> ह्या वेळेला काय झालंय बघा, याच्या आधी काय होत होतं, इथून इथपर्यंत तेजी झाल्यानंतर इथपर्यंत सेलिंग येत होतं, परत इथपर्यंत तेजी झाल्यानंतर पुन्हा इथपर्यंत सेलिंग येत होतं. ह्या वेळेला काय झालंय, ह्या वेळेला आपण इथे गेल्यानंतर साधारण इथे साईडवेज होत होत इथनंच आपल्याला ब्रेकआउट येतोय. तर त्याच्यामुळे जर समजा 1210च्या वर आपल्याला टोरंट पॉवरमध्ये किंमत टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अगदी 1280 रुपये 1300 रुपयापर्यंत टार्गेट टोरंट पॉवरमध्ये बघायला मिळू शकतात. तर हा झाला पहिला स्टॉक. दुसरा स्टॉक आहे HDFC bank. HDFC बँकेमध्ये आपल्याला 2-3 पॅटर्न्स आता दिसायला लागलेले आहेत. पहिला पॅटर्न तुम्हाला मी दाखवतो तो म्हणजे असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न आहे. वरच्या बाजूला बघू शकता आपल्याला हा एक रेझिस्टन्स झोन तयार झालेला आहे. हा कोणत्या लेवलला आहे, 1464च्या आसपास आहे. आणि खालच्या बाजूने बघितलं तर ही एक ट्रेंड लाईन तयार झालेली आहे, ह्याच्यामध्ये एक ट्रायंगल तयार होतोय आणि ह्या ट्रायंगल मध्ये जर समजा 1464च्या वर आपल्याला ब्रेकआउट येत असेल किंवा 1474च्या वर आपल्याला ब्रेकआउट येत असेल तर मग येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं, हा स्टॉक पुन्हा 1500 1520 रुपयापर्यंत जाऊ शकतो. ह्या आसपास एक आपल्याला इथे गॅप तयार झाली आहे, तर तिथपर्यंतचं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं आपल्याला ट्रायंगल पॅटर्ननुसार. दुसरं आपण इथे बघू शकतो की इथे तेजी झाल्यानंतर इथपर्यंत सेलिंग झालं होतं, परत इथपर्यंत तेजी झाली, परत इथपर्यंत सेलिंग झालं आणि आता आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचा सुद्धा ब्रेकआउट दिसतोय. जर हा डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट सुद्धा टिकला म्हणजे आपल्याला डबल कन्फर्मेशन आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर मागच्या अनेक दिवसापासून इथे काय होतंय, HDFC बँकेमध्ये आपल्याला ॲक्युमुलेशन होताना खालच्या बाजूला दिसते. ॲक्युमुलेशन म्हणजे काय, साईडवेज मुवमेंट होत राहते, त्याच्यामध्ये मंदी होत नाही. पूर्वी खूप मंदी झालेली असते आणि त्याच्यानंतर साईडवेज मुवमेंट होत राहते. ह्याच्यामध्ये हळूहळू मोठे जे ट्रेडर्स किंवा इन्व्हेस्टर असतात ते हळूहळू बाईंग करत असतात आणि त्यामुळे नंतर येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यामध्ये एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र हा जर डिस्ट्रीब्युशन झोन असेल तर येणाऱ्या काळामध्ये इथनं खाली सेलिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. त्यामुळे जोपर्यंत ह्या लेवलच्या ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत आपल्याला नक्की सांगता येणार नाही की हे ॲक्युमुलेशन आहे का डिस्ट्रीब्युशन. मात्र दिसताना आपल्याला जे चित्र दिसतंय हे आपल्याला ॲक्युमुलेशनचं आहे आणि इथनं जर ब्रेकआउट आला तर ह्या स्टॉकमध्ये पुन्हा एकदा पूर्वीचे चांगले दिवस येऊ शकतात. स्टॉकचं नाव आहे HDFC bank. आपण आता पुढच्या स्टॉककडे जाऊया.
या स्टॉकचं नाव आहे भारती एअरटेल. भारती एअरटेलमध्ये आपण पूर्वी हा ब्रेकआउटसाठी दिलेला होता आणि त्यावेळेला मी तुम्हाला दाखवलं होतं. एक महत्त्वाची गोष्ट दाखवली होती, परफेक्ट आपल्याला प्राइस ॲक्शन झाली आहे, ट्रेंड लाईन ब्रेकआउट आलं, लेवल टेस्ट करायला खाली आला, त्यानंतर वर जातोय. अशा पद्धतीनं आपल्याला पहिल्यांदा हा स्टॉक इथे आयडेंटिफाय झाला होता. इथनं ब्रेकआउट आलं, त्यानंतर मग ह्या ब्रेकआउटला आपल्याला आयडेंटिफाय झाला. पण इथे काय झालं, थोडंसं वर गेल्यानंतर थोडंसं सेलिंग आलं आणि आता पुन्हा वर जातंय. अशा वेळेला 1205च्या वर जर हा स्टॉक येणाऱ्या काळामध्ये टिकत असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, ह्याच्यामध्ये आणखीन तेजी बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे भारती एअरटेल लिमिटेड. आपण पुढे जाऊया आणि पुढचा स्टॉक आपण बघूया. त्या स्टॉकचं नाव आहे भेल, भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड. आता भेलमध्ये काय झालंय बघा, भेलमध्ये आपल्याला काल मी जे तुम्हाला सगळे चार्ट पॅटर्न दाखवले तशा पद्धतीचा पॅटर्न आता दिसतोय. तर ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या दोन ब्रेकआउट लेवल होत्या. इथे रेझिस्टन्स झोन होता, आपण ब्रेकआउट केलेला आहे. ब्रेकआउट केल्यानंतर काय होतं, एक हाय बनतो, हाय बनला, लेवल टेस्ट करायला आता पुन्हा खाली आलाय. आता दोन शक्यता आहेत, एक म्हणजे लेवल टेस्ट करेल आणि आजचा जो लो बनलाय हा ब्रेक न करता उद्या गॅप अप ओपन होऊन पुन्हा वर जायला लागेल. असं जर झालं तर वर जात असताना आपण पुन्हा जेव्हा हा हाय ब्रेक करू त्यावेळेला इथे आपल्याला एक तेजी बनू शकते. मात्र तसं झालं नाही आणि इथनं खाली जायला लागलं तर मग हा आपल्यासाठी आता सपोर्ट झोन आहे. तर ह्या सपोर्ट झोनमध्ये कुठे सपोर्ट घेतंय, इथे सपोर्ट घेतंय का इथे सपोर्ट घेतंय का इथे सपोर्ट घेतंय का ह्या लेवलला येऊन सपोर्ट घेतंय, हे बघणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. तर आपल्याला खाली येत असेल तर खाली येत असताना आपल्याला 225 रुपयापर्यंतची टार्गेट आपण ठेवू शकतो आणि मग 225 ब्रेक झाला तर मग अगदी 220 रुपयापर्यंत आणि मग त्याच्याही खाली ब्रेक होत असेल तर त्याचा विचार आपण नंतर करू शकतो. तर हे झाले आजचे 4 स्टॉक. आता मी कालचे 2 स्टॉक मुद्दाम तुम्हाला दाखवणार आहे ज्याच्यामध्ये आज आपल्याला परफेक्ट आपण जसं काल विश्लेषण केलं होतं त्या पद्धतीनं मुवमेंट झाली. आता काल मी तुम्हाला टाटा केमिकल्समध्ये सांगितलं, एक खूप मोठी तेजी झाल्यानंतर अचानक गॅप डाऊन ओपन झालं, सेलिंग आलं, अशा सेलिंगला आपल्याला फॉलोअप मिळतो. आज तुम्ही बघू शकता गॅप डाऊन ओपनिंग झालं, ओपनिंग झाल्यानंतर आपण दिलेली जी दोन्ही टार्गेट होती ही दोन्ही टार्गेट अचीव्ह झाली आणि त्यानंतर एक पुल बॅक आला. मी आधीच सांगितलं होतं हा झोन आता सपोर्ट झोन म्हणून काम करणार आहे. पूर्वी हा झोन रेझिस्टन्स म्हणून काम करत होता, आता सपोर्ट म्हणून काम करणार आहे. त्या पद्धतीनं तिथे होताना आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर दुसरा जो स्टॉक आहे हा सुद्धा आपण काल बघितलेला होता आणि काल मी सुद्धा इथे सांगितलेलं होतं की याच्यात आता एम पॅटर्न बनत आलेला आहे.
इथे आपल्याला लक्षात येईल ह्या पद्धतीनं एम पॅटर्न बनत आलेला होता आणि मी सांगितलं इथून खाली जाणार असेल तर आपल्याला पहिलं टार्गेट हे असणार आहे आणि दुसरं टार्गेट हे असणार आहे. बरोबर दुसऱ्या टार्गेटला आल्यानंतर थोडंसं वर ओपनिंग झाले. आता उद्या जर समजा ही लेवल ब्रेक केली तर मग एम पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळेल आणि असं झालं तर एक मोठं सेलिंग आपल्याला खाली येत असताना ह्या स्टॉकमध्ये NMDC मध्ये बघायला मिळू शकतं. तर हे झालं आजचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.